नमस्कार मंडळी, सकाळच्या नाश्त्याची वेळ असावी, खूप आपल्याला अशी कडकडीत भूक लागलेली असावी आणि आपल्यासमोर असे चमचमीत चटपटीत छोले आणि टम्म फुगलेल्या भटुऱ्यांची प्लेट आपल्यासमोर यावी. फक्त कल्पना करा की त्या नाश्त्याची मजा काय असेल. तर आज आपण पाहूया छोले अगदी पंजाबी पद्धतीनं, परंतु महाराष्ट्रीयन टच देऊन त्याची टेस्ट कशी वाढवता येईल हे देखील आज आपण पाहूया टिप्ससह. kitchen SWAD तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे रात्रभर भिजवलेले आणि उकडून घेतलेले छोले आहेत साधारण 150 ग्रॅम. यानंतर इथे आपण एका कढईमध्ये साधारण 20 ग्रॅम तेल घेतलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये मी थोडेसे जास्त जिरे वापरले, 2 टीस्पून. जिरे एकदा चांगले तडतडले की आपण इथे अर्धा टीस्पून हिंग टाकला आहे फोडणीला. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्यात मध्ये कट करून. यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा आपण टाकला आहे चॉप केलेला, आणि थोडासा तेल सुटेपर्यंत आपल्याला थोडासा परतवून घ्यायचा आहे. यामध्येच आपण एक कच्च्या कांद्याची पेस्ट काढली होती मिक्सरमधून, ती पेस्ट देखील आपण यामध्येच ॲड केली आहे. आणि आता आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आणि थोडासा असा गुलाबी रंग येईपर्यंत या प्रकारे परतून घ्यायचा आहे. यामध्ये 1 टेबलस्पून अद्रक पेस्ट टाकली आपण. यानंतर एक टोमॅटो लाल चांगला बारीक चिरून घेतलेला देखील आपण आता टाकायला हरकत नाही आहे. आणि टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर छोले बनवताना ही जी प्रोसेस आहे तर ही स्टेप बाय स्टेप जर फॉलो केली तर टेस्ट बिलकुल बढिया बनते. यामध्ये आपण 2 तमालपत्र, थोडंसं मीठ आणि 1 टीस्पून हळद टाकली. आणि यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आपण वापरली आहे 2 टीस्पून. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये मी 2 टेबलस्पून छोले मसाला टाकला आहे. अगदी तुम्ही घरी बनवलेला असेल किंवा बाहेरून आणला असेल तरी चालेल. थोडीशी कसुरी मेथी आपण यामध्ये क्रश करून टाकूया. आणि आपल्याला फ्लेम आता मीडियम करून थोडंसं चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर या प्रकारे पहा तेल आता सुटायला लागलं आहे. अर्धा टीस्पून इथे आपण धना पावडर आणि अर्धा टीस्पून जिरा पावडर देखील यामध्येच टाकली. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आता पुन्हा एकदा थोडंसं तेल वेगळं होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यावं लागेल. तेल आता बिलकुल सुट्टं झालं आहे आणि यामध्ये उकळतं गरम पाणी फक्त आपण अर्धी वाटी टाकलं आहे. आपल्याला याची थोडीशी वाफ देखील काढावी लागणार आहे. तर पूर्ण पाणी आपल्याला अगोदर टाकायचं नाही की जेणेकरून कट जो आहे तर तो आपल्याला अगोदर थोडासा सेपरेट करायचा आहे आपल्या मसाल्यांपासून. आणि एक 5 मिनिटाची थोडीशी लो फ्लेमवरती आपण इथे चांगली वाफ काढून घेऊया.
तर इथे आपण वाफ काढून घेतली आहे आणि आता जो कट आहे, जी तर्री आहे, तर ती थोडीशी आपल्या मसाल्यापासून बिलकुल सेपरेट झाली आहे आणि मसाल्यांचा एक जो घमघमाट असतो तर तो अगदी आता सगळीकडं दरवळला आहे. आता आपण यामध्ये इथे अर्धा लिटर अगदी उकळतं गरम पाणी इथे मी ॲड केलं आहे. तर थिकनेस आपापल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु छोले हे खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, तर असे मीडियम थिकनेस त्याचा ठीक आहे. आणि आपल्याला एक पुन्हा एकदा चांगली उकळी काढायची आहे आणि एकदा एक चांगली उकळी आली की आता उकडून ठेवलेले हेच छोले आपण यामध्ये मिक्स करायला बिलकुल हरकत नाही आहे. तर आपण रात्रभर भिजवलेले होते आणि सकाळी साधारण याच्या 3 शिट्ट्या आपण कुकरच्या घेतल्या आहेत आणि या प्रकारे हे उकडून घेतले होते. आणि आता इथे छोल्यांना पुन्हा एकदा आपल्याला थोडीशी 5-1 मिनिटाची वाफ आपण एकदा काढली की जेणेकरून छोले जे आहेत तर त्यामध्ये मसाला ॲब्सॉर्ब होईल आणि चवही त्याची वाढेल. तर या प्रकारे आपण 2 ते 3 मिनिटाची पुन्हा एक वाफ काढली आहे आणि आपले इथे छोले बिलकुल तयार आहेत गरमागरम. तर कट बिलकुल सेपरेट झाला आहे. छोले तर ऑलरेडी आपण उकडवून घेतलेलेच होते, त्यामुळं ते शिजलेलेच आहेत आणि सगळ्या मसाल्यांचं जे ब्लेंडिंग इथं तयार झालं आहे तर इथे सांगणार काय, प्रत्यक्ष तुम्ही करून पहा आणि अनुभव घेऊन पहा आणि एकदा भटुऱ्याबरोबर एकदा एन्जॉय देखील करून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.